नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांची अंगणवाडीमध्ये महत्त्वाची भूमिका समजावून घेणार आहोत. आपण अंगणवाडीची सेविकांची कामे, त्यांची जी कामे आहेत ती कामेसुद्धा पाहणार आहोत. तसेच बघा, समाजातील अंगणवाडी सेविकांचे महत्त्व आणि अंगणवाडी सेविका समाजातील पोकळी भरून कशा पद्धतीने काढतात आणि त्यांचं भविष्य कशा पद्धतीने घडवतात हे सुद्धा सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी सेविका समाजाच्या कल्याणात महत्त्वाची भूमिका बजावते. ती माता आणि बालकांचे आरोग्य, पोषण आणि बालपणीच्या काळजीवर लक्ष केंद्रित करते. हा व्यापक आढावा अंगणवाडी सेविकांच्या समाजातील जबाबदाऱ्या, महत्त्व आणि प्रभाव याच्यावर प्रकाश टाकतो. तर सर्वात महत्त्वाचं आपण अंगणवाडी सेविकांची भूमिका काय हे समजून घेऊया. अंगणवाडी सेविका म्हणून ओळखली जाणारी अंगणवाडी सेविका ही भारतातील बघा तळागाळातील पातळीवर काम करणारी आघाडीची सामुदायिक आरोग्य कर्मचारी असते. त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट माता आणि बाल आरोग्य, बालपणाची काळजी, पोषण यांसारख्या गंभीर समस्यांना तोंड देणे आहे. तर चला आपण त्या भूमिकांच्या विविध पैलूंचा आढावा घेऊया. तर बघा, 1 नंबरचा आहे बालपोषण. गर्भवती महिला, स्तनदा माता, 6 वर्षाखालील मुलांना योग्य पोषण सुनिश्चित करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर असते. कुपोषणाचा सामना करण्यासाठी आणि निरोगी वाढीला चालना देण्यासाठी त्या घरी घेऊन जाण्याचा शिधा, ज्याला आपण THR म्हणतो, आणि गरम शिजवलेले जेवण, ज्याला आपण पूरक पोषण आहार म्हणतो, तो वितरित करतात. 2 नंबरचं बघा, आरोग्य तपासणी. मुलांची आणि मातांची नियमित आरोग्य तपासणी ही अंगणवाडी सेविकांच्या कर्तव्याचा एक महत्त्वपूर्ण मूलभूत भाग आहे. त्या वाढीचे निरीक्षण करतात, कुपोषण शोधतात आणि आवश्यकतेनुसार योग्य आरोग्य केंद्रांना ते रेफर करतात. पुढचं बघा, आपलं महत्त्वाचं आहे लसीकरण. मुलांना आवश्यक लसी आणि लसीकरण वेळेवर मिळावे यासाठी कुटुंबांना एकत्रित करून अंगणवाडी सेविका लसीकरण मोहिमेत सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतात. पुढचं पहा, आरोग्य शिक्षण. ते आरोग्य आणि पोषणाच्या शिक्षणासंबंधात विविध विषयांवर जागरूकता आणि सत्रे आयोजित करतात, ज्यामुळे कुटुंबांना त्यांच्या कल्याणासाठी माहितीपूर्व निर्णय घेण्यास सक्षम केले जाते.
पुढचं महत्त्वाचं काम अंगणवाडी सेविकांचं जे त्यांना दररोज करावं लागतं ते म्हणजे पूर्वशालेय शिक्षण. अंगणवाडी केंद्रे ही बहुतेकदा पूर्ण शालेय शिक्षण म्हणून काम करतात, जिथे मुलांना बालपणीचे शिक्षण दिले जाते. अंगणवाडी सेविका मुलांना त्यांच्या वयानुरूप शिक्षण उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतात, त्यांना औपचारिक शालेय शिक्षणासाठी तयार करतात. पुढचा महत्त्वपूर्ण बघा, गरोदरपणाची काळजी. गर्भवती महिला गर्भवती असल्यापासून तिची डिलिव्हरी होईपर्यंत आणि प्रसूतीनंतरसुद्धा तिची काळजी अंगणवाडी सेविकांना घ्यावी लागते. तसेच बघा, निरोगी गर्भधारणा आणि सुरक्षित प्रसूती सुनिश्चित केली जाते. समुदायाचे एकत्रितकरण. अंगणवाडी सेविका आरोग्य पोषण कार्यक्रमांमध्ये मालकीची आणि सहभागीची भावना निर्माण करण्यासाठी समुदायाशी सक्रियपणे सहभागी होतात. त्या कुटुंबांना सरकारी योजना आणि सेवांमध्ये प्रवेश मिळवण्यास प्रोत्साहित करतात. पुढचं अंगणवाडी सेविकेंचं महत्त्वाचं काम म्हणजे की समाजातील जे काय आपला सर्वे आहे त्या सर्वेतील जन्म, मृत्यू आणि आरोग्य स्थितीचे अचूक रेकॉर्ड ठेवणे हे सुद्धा अंगणवाडी सेविकांचं एक महत्त्वपूर्ण काम आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना आपल्या अंगणवाडीसोबतच गरोदर माता, स्तनदा माता आणि जी बालके आहेत त्या बालकांच्या आरोग्यासंदर्भात सर्व त्यांना कामे करावी लागतात. तर आता आपण अंगणवाडी सेविकेंची महिला व बालविकास विभागामध्ये अंगणवाडी सेविकेंचं काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. अंगणवाडी सेविका या भारताच्या एकात्मिक बालविकास सेवा, ज्याला आपण ICDS म्हणतो, या कार्यक्रमाचा आधारस्तंभ आहेत, ज्याचा उद्देशच माता आणि बाल आरोग्य आणि पोषण सुधारणे आहे. त्यांचे कार्य ग्रामीण आणि शहरी भागातील मुलांच्या आणि मातांच्या सर्वांगीण विकासात महत्त्वपूर्ण योगदान देते. आवश्यक सेवा प्रदान करून आणि आरोग्याविषयी जागरूकता वर्तनांना प्रोत्साहन देऊन अंगणवाडी सेविका बालमृत्यू दर कमी करण्यात, कुपोषण रोखण्यात आणि त्यांच्या समुदायातील महिलांना सक्षम करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तर आपला अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना ही सर्व कामे करावी लागतात. पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा ज्याच्यावरती आपण बोलणार आहोत तो म्हणजे अंगणवाडी सेविका समाजातील पोकळी भरून काढण्यासाठी मदत करतात आणि मुलांचं भविष्य घडवण्यासाठी सुद्धा अंगणवाडी सेविकांचं काम खूप मोलाचं ठरलं जातं आहे. भारतासारख्या विविध लोकसंख्येच्या देशात अंगणवाडी सेविकांना उपेक्षित समुदायांसाठी जीवनरेखा म्हणून काम करतात. आरोग्यसेवा आणि शिक्षणाच्या उपलब्धतेतील तफावत भरून काढण्यासाठी त्या प्रयत्न करतात, ज्यामुळे प्रत्येक मुलाला भरभराटीची योग्य संधी मिळते. त्यांच्या समर्पण, करुणा आणि अढळ वचनबद्धतेद्वारे अंगणवाडी सेविका देशभरातील असंख्य मुले आणि मातांचे भविष्य घडवत आहेत.
अंगणवाडी व्यवस्था विकसित होत असताना आणि बदलत्या गरजांशी जुळवून घेत असताना या कामगार प्रगतीचा आधारस्तंभ म्हणून राहिलेल्या आहेत. भारतातील सर्वात असुरक्षित लोकसंख्येचे आरोग्य आणि कल्याण उंचावण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. त्यांचे कार्य समुदायचालित बदलांचे सार मूर्त स्वरूप देते आणि सर्वांसाठी उज्ज्वल आणि निरोगी भविष्य निर्माण करण्यासाठी तळागाळातील उपक्रमाच्या शक्तीचा पुरावा म्हणून अंगणवाडी सेविका काम करते. अंगणवाडी सेविकांचे कर्तव्य हे खूप मोठे आहे. अंगणवाडी सेविका त्यांच्या समुदायातील मुले, गर्भवती महिला, स्तनदा माता, आरोग्यसेवा, पोषण आणि शिक्षण सेवा पुरवतात. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही अंगणवाडी सेविकांची आहे. आणि त्याच्याबरोबरच बघा, अंगणवाडी सेविकेंना सरकारमार्फत ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकांना 100% सहभागी होऊन सर्व कामे करावी लागतात. पोषण ट्रॅकरसारखं नवीन ॲप आणलेलं आहे, त्या ॲपमध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकांना CBE कार्यक्रम नोंदवणे, मुलांची वजन उंची नोंदवणे, त्यांच्या नोंदी घेणे, तसेच बघा दररोजच्या जे डेली ट्रॅकिंगमध्ये दैनंदिन मार्गदर्शनमध्ये ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करून मुलांची ॲक्टिव्हिटी घेणे, त्यांची हजेरी भरणे, ही सर्व कामे अंगणवाडी सेविकेंना करावे लागतात. अंगणवाडी सेविकेंचा अर्थ काय, तर अंगणवाडी सेविका या भारतातील आणि समुदायातील आरोग्य सेविका आहेत, ज्या तळागाळातील पातळीवर एकात्मिक बालपण काळजी, पोषण आणि आरोग्यसेवा प्रदान करण्यासाठी जबाबदार आहेत. अंगणवाडीचा हिंदीमध्ये अर्थ होतो की अंगणातील निवारा असा होतो, कारण या सेवा बहुतेकदा सामुदायिक केंद्रामध्ये किंवा अंगणवाडीमध्येच पुरवल्या जातात, म्हणून याला आपण अंगणवाडी असं म्हणतो. तर बघा, अंगणवाडी कशी काम करते. अंगणवाडी सेविका समुदाय पातळीवर काम करतात, आरोग्य सेवा, शिक्षण देतात, त्यांना स्थानिक अधिकारी आणि आरोग्य सेवा व्यावसायिकांशी सहयोग करतात. अंगणवाडी सेविका ही पुढचा प्रश्न बघा खूप महत्त्वाचा आहे. अंगणवाडी सेविका ही सरकारी संस्था आहे की खाजगी? तर अंगणवाडी सेविका या सरकारी कर्मचारी आहेत आणि त्या भारतातील एकात्मिक बालविकास सेवा, ज्याला आपण ICDS म्हणतो, त्याचा या कार्यक्रमाचा एक भाग आहेत. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांची भूमिका ही समाजात आणि अंगणवाडीमध्ये सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि आता आपण जाणून घेऊ की अंगणवाडी सेविकेचे प्रकार कोणते. तर बघा, अंगणवाडी सेविकेचे दोन प्रकार आहेत, एक अंगणवाडी सेविका आणि दुसरं म्हणजे अंगणवाडी मदतनीस. तर अंगणवाडी सेविका या मुख्य अंगणवाडी काळजी वाहक आहेत, म्हणजेच की पूर्व जबाबदारी अंगणवाडीची सेविकेंवर असते. त्यांनी नियुक्त केलेल्या क्षेत्रात मुलांना, महिलांना सेवा पुरवण्यासाठी त्या जबाबदार आहेत. आणि अंगणवाडी मदतनीसांचं काम म्हणजे की त्यांना फक्त अंगणवाडी सेविकेंना त्यांच्या कामात मदत करणे, हे काम अंगणवाडी मदतनीसांचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंची समाजातील भूमिका ही खूप महत्त्वाची आहे आणि अंगणवाडी सेविका याच पद्धतीने काम करतात. मुलांना पूरक पोषण आहार देणे ते गरोदर स्तनदा मातेपर्यंत सर्व काळजी अंगणवाडी सेविकांना घेतली जाते. तसेच सरकारकडून येणाऱ्या विविध योजनासुद्धा अंगणवाडी सेविकांवर लादल्या जातात. आता सर्वांना वाटत असेल की मग अंगणवाडी सेविकांना मानधन जास्त असेल, तर असं काहीसुद्धा नाही. एवढं सर्व काम करून देखील अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतं आणि एवढं काम करून देखील अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युएटी नाही. हा विषय खूप महत्त्वपूर्ण आहे. अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युएट नाही, म्हणजे त्यांनी एवढी सेवा देऊनसुद्धा सेवानिवृत्तीनंतर त्यांचा कोणत्याही पद्धतीने विचार केला जात नाही. ही गोष्ट इथं महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट तुम्ही सर्वांना सांगणे गरजेचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोक आपल्याला सपोर्ट करून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांच्या महत्त्वाची कामे आणि त्यांच्या समाजातील आणि ICDS विभागातील महत्त्वाची भूमिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.